नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Vishwkarma योजनेत लाभार्थ्यांना प्रशिक्षण काळात प्रतिदिन 500 रुपयाचे विद्यावेतन, प्रमाणपत्र आणि साधने घेण्यासाठी 15,000 रुपये दिले जातात. गावातील सीएससी केंद्रावर पंतप्रधान विश्वकर्मा पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी आवश्यक आहे. सरपंचांना भेटून त्या ठिकाणी अर्ज करता येतो. शहरी भागातील नगर परिषदेच्या सीएससी केंद्रावरही निःशुल्क अर्ज करण्याची सोय आहे. परंतु ऑनलाईन अर्ज करणारे सेतू केंद्र यांनी आपली दुकान चांगली चालू केली आहेत. या योजनेमध्ये कोणकोणते लाभार्थी लाभ घेऊ शकता हे न सांगता सर्वांचे अर्ज ऑनलाईन करत आहे. गरीब महिलांचे पैसे लुटण्याचा प्रकार दिसून येत आहे. अर्ज ऑनलाईन करण्यासाठी महिलांनी सेतू केंद्रावर गर्दी दिसून येत आहे. निवडीचे निकष काय आहे, कसे आहे? 18 वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या व्यक्ती असंघटित क्षेत्रातील कौटुंबिक केंद्रित पारंपरिक व्यवसायामध्ये हाताने कारागीर कामात गुंतलेले स्वयंरोजगार आधारावर कार्यरत विश्वकर्मा योजनेद्वारे मदतीसाठी पात्र आहे. यावेळी गवंडी टेलरला स्थगिती देण्यात आली आहे. 18 वर्षाच्या वर लाभार्थी या योजनेसाठी पात्र असताना प्रशासनाने गवंडी आणि टेलरला स्थगिती दिली आहे. त्यामुळे त्यांच्यात तीव्र नाराजी पसरली आहे. या लाभार्थ्यांना मिळणार आहे लाभ. खरेदीसाठी मिळणार आहे 15,000 व प्रमाणपत्र. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर संबंधित उमेदवाराला त्या आधारावरच अन्य लाभ घेता येणार आहे. प्राथमिक शिक्षणाच्या सुरुवातीला साहित्य खरेदीसाठी ई वाउचरच्या रूपात 15,000पर्यंत भत्ता दिला जाणार आहे. 5,000पैकी 1,000 अर्जाची निवड करणार आहेत. नोंदणी झालेल्या कारागिरांची पडताळणी ग्रामपंचायत प्रमुख किंवा शहरी स्थानिक संस्थाच्या कार्यकारी प्रमुखाद्वारे होईल. जिल्हा व राज्य स्तरावरील पडताळणीही होणार आहे. त्यानंतर 5,000पैकी 1,000 लाभार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे. यामध्ये लाभार्थीला या योजनेचा लाभ मिळणार आहे. यामध्ये सुतारकाम, नौका बांधणी, चिलखतकार, लोहार, हातोडी व हत्यारे बनवणारे, चाव्या बनवणारे, सोनार, कुंभार, शिल्पकार, चांभार, बुरुडकाम करणारे, पारंपरिक खेळणी बनवणारे, न्हावी, पुष्पहार बनवणारे, धोबी, शिंपी, मासेमारीसाठी लागणारे जाळे विणणारे याच लोकांना याचा लाभ मिळणार आहे. मात्र प्रशासनाने टेलर आणि गवंडी या अंतर्गत स्थगिती दिली आहे, त्यामुळे त्यांच्यात नाराजी पसरली आहे. दरम्यान या ते टेलर आणि यांच्या तक्रारी वाढल्या असल्या तरी या अनुषंगाने शासकीय तपास सुरू आहे. या लाभार्थी अर्ज करण्यासाठी या योजनेच्या माध्यमातून अनेकांना आधार मिळणार आहे. त्यामुळे पात्र लाभार्थ्यांनीच या योजनेसाठी अर्ज करावेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.